अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामीडिया ट्वेंटी फोर, सदैव तत्पर.
इचलकरंजी Kolhapur मार्गावर माणगाव फाटा अत्यंत वर्दळीमुळे बनतोय अपघाताचे केंद्र. आज येथे हॉटेल सुकूनसमोर झालेल्या अपघातात शिरोळ गणेशनगर येथील वसंतराव भाऊसाहेब हुगे वय पंच्याहत्तर हा वृद्ध धडकेत जागीच मृत्यू झाला. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की वसंतराव भाऊसाहेब हुगे वय पंच्याहत्तर हा गणेशनगर शिरोळ हे एका अक्युप्रेशर केंद्रातून उपचार घेऊन आपल्या पत्नीसह घरी निघाले होते. दरम्यान माणगाव फाटा येथे आल्यानंतर रस्ता पास करत असताना याचवेळी कोल्हापूरहून इचलकरंजीकडे जाणारी खाजगी बस क्रमांक M H zero nine F L zero चारशे छप्पन याने जोराची धडक दिल्याने ते गंभीर जखमी झाले होते. घटनास्थळी तात्काळ माणगावचे सरपंच डॉक्टर राजू मगदूम, उमेश जोग यांनी धाव घेत रुग्णवाहिकेला पाचारण करत मदतकार्य सुरू केले. उमेश जोग, ग्रामपंचायत कर्मचारी राहुल पाटील यांनी जखमीला तात्काळ रुग्णवाहिकेतून इचलकरंजी येथील I G M रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाला होता. यावेळी घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. घटनेची नोंद हातकणंगले पोलिसात झाली असून पुढील तपास पोलीस नाईक तेजस कांबळे हे करत आहेत. वास्तविक माणगाव फाटा येथे दोन तीन वर्षापूर्वी एका तरुणाचा अपघाती मृत्यू झाला असून येथे सतत लहान मोठे अपघात होत आहेत. माणगाव फाटा येथे हॉटेलसह विविध खाद्यपदार्थांचे दुकान, दूध डेअरी, बस थांबा असल्याने शाळा कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांबरोबर दूध उत्पादकसह नागरिकांची मोठी वर्दळ असते. या मार्गावर वाहने अतिवेगाने जात असत असल्याने दूध उत्पादक, शाळेचे विद्यार्थी, वृद्धांना रस्ता पार करणे कसरतीचे होत आहे. माणगाव फाटा येथे सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्यावर पांढरा पट्टा अथवा वाहने सावकाश हाका असा फलक लावला नाही. त्याचबरोबर माणगाव फाटा येथे गतिरोधकाची मागणी नागरिकांच्यातून होत असून सार्वजनिक बांधकाम विभागाला अजून किती लोकांचा बळी पाहिजे तेव्हा त्यांना जाग येईल असे नागरिकांच्यातून विचारणा होत आहे. माणगावहून महामीडिया ट्वेंटी फोरसाठी सतीश पाटील.